तर दुसरीकडे राजकीय परिस्थितीचं वास्तव पाहूनच अजित पवारांना सोबत घेतलं. संघाच्या समन्वय बैठकीमध्ये फडणवीसांनी हा महत्त्वाचा खुलासा केलाय. तर आगामी विधानसभेतही अजित पवार यांच्यासह महायुती म्हणूनच पुढे जाणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. दरम्यान तिकीट वाटपामध्ये भाजप मोठ्या प्रमाणात भाकरी फिरवणार असल्याचे संकेतही फडणवीसांनी या समन्वय समितीच्या बैठकीत दिलेत. दरम्यान फडणवीस काय म्हणालेत पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. भाजप सर्वात मोठा पक्ष तरी एकट्याच्या मतांच्या टक्केवारीवर सत्ता शक्य नव्हती. शिंदेंना सोबत घेतलं तरी लोकसभा आणि विधानसभेसाठी गणित जुळत नव्हतं. त्यामुळे नंतर अजित पवार यांना सोबत घेण्याचा निर्णय घेतला. पण मतं ट्रान्सफर न झाल्यामुळे लोकसभा निवडणुकीमध्ये फायदा झाला नाही. शिंदे अजित पवार यांना एकत्र घेऊन सरकार अनेक महत्त्वाच्या योजना राबवतंय आणि त्यामुळे येणाऱ्या निवडणुका सोबतच लढणार असल्याचं फडणवीसांनी स्पष्ट केलंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.